तारीख 18 ऑगस्ट 2025 रोजी रांजनपाडा गावात नुकताच बाल्या डान्स मंडळाचं उद्घाटन समारंभ पार पडले. जय हनुमान नाच मंडळ हे उरण तालुक्यातील पारंपरिक सुप्रसिद्ध नाच मंडळ आहे. हे नाच मंडळ गेले 25 वर्ष आपली कला लोकांना पर्यंत पोहोचवत आहेत. जय हनुमान नाच मंडळाचे सुरुवातीचे गायक गव्हाण कोपर गावचे स्वर्गीय अमृत बुवा मोकळ हे आपल्या आवाजाने आणि त्यांच्या गाण्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत असत. आज ते ह्या जगात नाहीत, तरी पण त्याची गाणी आणि त्यांचा आवाज लोकांच्या मनात जागा करून राहिला आहे. त्यांची आठवण आणि त्यांची कमी हनुमान नाच मंडळाला कायम राहील. तसंच ह्या नाच मंडळाला स्वर्गीय भालचंद्र घरत उरण डोंगरीचे कवी लाभले होते. त्यांची अनेक गाणी अजरामर आहेत आणि आजपर्यंत ती गाणी ह्या नाच मंडळात गायली जातात. नाच मंडळ उद्घाटन समारंभासाठी रांजनपाडा गावातील रमेश पाटील, अनंत पाटील, हसुरम पाटील, रमाकांत म्हात्रे, अलंकार कडू, प्रवीण नाईक, बुवा चंद्रकांत पाटील, ढोलकी वादक विलास पाटील, कच्छी वादक अंकुश ठाकूर आणि रांजनपाडा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी जय हनुमान नाच मंडळाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
श्रावण महिन्याचा चौथा सोमवार आणि त्या दिवशी खरोखर या रांजणपाडा गावातील तरुणाई नाच मंडळ ओपन करण्याचं ठरवलं. अतिशय चांगली उत्कृष्ट गोष्ट आहे, कारण असा नाच आपल्या रायगडमध्ये सुद्धा नाही. अशी आपली आणि पंचक्रोशीत इथं आहे पण रायगडमध्ये नाही. अशी ही नाचाची परंपरा, गौरी गणपतीचा बाल्या डान्स हा ओपन केला आहे. तर मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपले भाग्यविधाते आहेत अनंत वामन पाटील, तसेच आता माझ्या सोबत इथे उभे आहेत रमेश पाटील, तसेच आमचे रमाकांत म्हात्रे आणि इतर लोकांचं सुद्धा म्हणजे नाव घेत नाही, आपले शंकर शेठ, राजेश ठाकूर.